नमस्कार. मानसपूजेतून केदारनाथ यात्रा आपली सुरू आहे आणि यामध्ये सौराष्ट्र या आपल्या ज्योतिर्लिंगाची माहिती आपण पाहिली. आता आपण दुसरं जे ज्योतिर्लिंग आहे ते मल्लिकार्जुन. पहिलं आपण 11वं घेतलं जे केदारनाथ, ज्याची आपण केदारनाथ यात्रा करतोय मानसपूजेतून. त्याचबरोबर याची सर्वांना माहिती व्हावी यासाठी आपला हा व्हिडिओ काढण्याचा प्रयास. आता हे मल्लिकार्जुन शैलशृंगे विविध प्रसंगे शेषाद्रिशृंगे सदा वसंतम तमर्जुनम मल्लिकापूर्व बेनम नमामि संसार समुद्र सेतून. जय मल्लिकार्जुन जय मल्लिकार्जुन असा त्याचा जयघोष करून आपण त्याची माहिती पाहूया. जय मल्लिकार्जुन एक जय मल्लिकार्जुन या जयघोषाने आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यातील श्री शैलमय्या डोंगररांगा या पातालगंगेचा परिसर दुमदुमून जातो. या भागात केळीच्या बागा व बिल्ववृक्षांची वने फार मोठ्या प्रमाणात आहेत. प्राचीन काळी याच प्रदेशात भगवान शंकर येत असत. याच ठिकाणी ज्यांनी दिव्य ज्योतिर्लिंगाचे रूप धारण केले, याला आपले निवासस्थान बनवले, म्हणून त्याला कैलास निवास देखील म्हटले जाते. कुमार कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा करून जेव्हा कैलासावर परतले तेव्हा नारदाने त्यांना गणेशाच्या विवाहाचा प्रसंग सांगितला. हे वृत्त ऐकून कुमार कार्तिकेयाला फार राग आला. आई पार्वती व वडील भगवान शंकरांनी त्यांना खूप समजावले, पण कोणाचेही न ऐकता रागातून क्रौंच पर्वतावर जाऊन बसले. कुमार कार्तिकेयाच्या अशा कृत्याने पार्वतीला फार दुःख झाले. खूप समजून सांगूनही खूप समजावूनही तिला धीर काही धरवेना. भगवान शंकरांनी तिची खूप मनधरणी केली, तरीसुद्धा पार्वतीला समाधान झालं नाही. म्हणून कार्तिकेयाचे समजूत काढण्यासाठी शंकराने देवर ऋषींना पाठवले, पण तेही निराश झाले, परतले. पार्वतीचा आग्रह म्हणून पाहून भगवान शंकर लांब निघून गेले. क्रौंच पर्वतावर पुत्राची भेट न झाल्याने त्याला अन्य जागी शोधायला जाण्यापूर्वी शिवपार्वतीने तेथे आपली ज्योत स्थापन केली. त्याच दिव्यातून ती दिव्य ज्योती मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाच्या नावाने प्रसिद्ध झाली व ते क्षेत्र दिव्य क्षेत्र बनले. आजही या ठिकाणी पौर्णिमेला पार्वती व अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते, आराधना केली जाते. येथे या दिव्य ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने धनधान्याची समृद्धी होते. भाविकांना सुख, ऐश्वर, मान सन्मान प्राप्त होतात. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. फार पूर्वी एकदा तीर्थयात्रा करता करता अर्जुनाच्या कदली वनात आला. त्यावेळी त्याच्या धनुर्विद्येची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकर त्याला भिल्लाचे रूप धारण केले भगवान शंकरांनी आणि एका रानटी डुकराची शिकार करण्याची त्याच्या पाठीमागे धावले. त्याचवेळी अर्जुन देखील डुकराचा पाठलाग करत होता. दोघांचेही बाण एकाच वेळी त्या रानडुकराला लागले. शिकारीवर आपला अधिकार सिद्ध करण्यासाठी दोघांच्यात युद्ध सुरू झाले. या युद्धात अर्जुनाचा विजय झाला. तर त्यावेळी भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन अर्जुनाला आशीर्वाद दिला. हे युद्ध किरातार्जुन युद्ध म्हणून आहे. आज केळीच्या बागेत बागेत नावाची एक राजकन्या कन्या केळीच्या बागेत राजकन्या तपश्चर्या करीत होती. एके दिवशी तिने एक अद्भुत दृश्य पाहिले. एका बिल्ववृक्षाखाली एक कपिला गाय उभी राहून आपल्या चारीही स्तनातून दुधाच्या धारा जमिनीवर सोडत आहे. त्या अनेक दिवसापासून त्या गायीच्या तो नित्यक्रम होता. जेव्हा चंद्रावतीने त्या जागी खणले तेव्हा तिला आश्चर्याचा धक्काच बसला. त्या ठिकाणी एक स्वयंभू शिवलिंग असल्याचे तिला दिसून आले. सूर्यासारख्या तेजस्वी असलेल्या त्या दिव्य शिवलिंगातून अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. त्या शिवलिंगाची चंद्रावतीने मनोभावे पूजा केली. त्या ठिकाणी एक अतिशय भव्य असे मंदिर बांधले. भगवान शंकर चंद्रावतीवर प्रसन्न झाले व ती दिव्य विमानात बसून तिला कैलासात घेऊन गेले व तिला मुक्ती मिळाली. या मंदिराच्या एक शिल्प पट्टीवर चंद्रावतीची कथा कोरलेली आहे. श्री शैल्य मल्लिकार्जुन या पवित्र क्षेत्राच्या पायथ्याशी कृष्णा नदीचे पाताळगंगेचे रूप घेतले. कृष्णा नदीने पाताळगंगेचे रूप घेतलेले आहे. लाखो भक्तगण या नदीत स्नान करतात. ज्योतिर्लिंगाचे दर्शन करून कर्नाटक स्वारीच्या केळी छत्रपती शिवाजी महाराजांनी या ज्योतिर्लिंगाची कर्नाटक स्वारीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांची या ज्योतिर्लिंगाच्या त्यावेळी ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले होते. यावेळी त्यांची मंदिराच्या उजव्या बाजूला एक गोपूर बांधले व अन्नछत्रही सुरू केले. क्षमा करा, वेळी आणि केळी असा थोडा संभ्रम झाला, कारण हे पुस्तक खूप जुनं आहे आणि ह्याच्यावर खूप अस्पष्ट असं लिहिलेलं आहे. त्यामुळं थोडं वाचताना मला दिसलं नाही, त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमची क्षमा मागते. विजयनगरच्या राजांनी येथे गोपूर तलाव मंदिर बांधले. पुण्यलोक अहिल्यादेवी होळकरांनी येथे पाताळगंगेला 852 पायऱ्यांचा एक मजबूत घाट बांधला.
शैल्य पर्वताचा हा प्रदेश पूर्वी दुर्गम, कष्टप्रद आणि भयानक वाटायचा, पण भाविकांच्या श्रद्धा बळावर येथे दर्शन घेण्यात धन्यता मानली व भगवान श्री रामचंद्र, नारद, पांडव, हिरण्यकशपू व इत्यादी पुराण पुरुषांनी येथे येऊन दर्शन घेतलेले आहे. असे हे मल्लिकार्जुन यास आपला सर्वांचा नमस्कार आहे. आणि आपण पहाटे आपली माळ सुरू होती केदारेश्वराच्या केदारनाथाच्या मंदिरामध्ये आपण त्या शंकुरूपी शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम श्री वर्धनाय नमः. हा आमचा दोन्ही या मंत्राचा जप आमचा 33,264 होतो बरं का रोज. एक दिवस उपासना करून घ्या. एक दिवस उपासनेची 199 रुपयेच दक्षिणा आहे. या माझ्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल. 11 दिवसात एक दिवस तरी आपण उपासना करून घ्या आणि आमच्या या कार्याला सहकार्य करा आणि याचा आशीर्वाद घ्या शिवशंकरांचा, असं मी आपणास विनंती करेन. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.